देवगिरी एक्सप्रेसमध्ये आढळले एक महिन्यांचे बाळ. अज्ञात पालकाने ट्रेनच्या बाथरूममध्ये ठेवले होते ते बाळ. आई नाही तू वैरीण या म्हणीचा प्रत्यय मनमाड रेल्वे स्थानकात बघायला मिळाला. अवघ्या एक महिन्याच्या मुलीला चालत्या गाडीतील शौचालयामध्ये ठेवून या बालकाचे पालक फरार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सिकंदराबाद येथून मुंबईकडे जाणाऱ्या देवगिरी एक्सप्रेसमधील वातानुकूलित बोगीच्या शौचालयामधून औरंगाबाद स्थानक सुटल्यानंतर लहान बाळाच्या रडण्याचा आवाज आल्याने गाडीतील प्रवासी या लहान बाळाच्या आईवडिलांचा शोध घेतला. मात्र मनमाड स्थानक पोहोचण्यापर्यंत या बाळाच्या पालकांचा शोध न लागल्याने अखेर प्रवाशांनी मनमाड पोलिसांशी संपर्क साधला आणि या बाळाला लोहमार्ग पोलिसांच्या ताब्यात दिले. लोहमार्ग पोलिसांनी त्या लहान बाळाला औषधोपचार करून नाशिक येथे बालकल्याण समिती येथे दाखल केले आहे. या प्रकरणी लोहमार्ग पोलिसांनी अज्ञात पालकांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पालकांचा शोध सुरू आहे. Awaaz N News Marathi, Manmad.